नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण बरेच जनावरे, गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या या ज्या आहेत ते अखाद्य वस्तू खातात, म्हणजे माती खातात, प्लास्टिक खातात, रबर खातात, काही दोरे दोरी वगैरे, तसंच काही काही गाई म्हशींना किंवा शेळ्या मेंढ्यांना स्वतःची लघवी पितात किंवा मग शेण चाटतात, असे ब अशा बऱ्याचशा अखाद्य वस्तू त्या खात असतात. तर याचं या याचं कारण काय, तर या का खातात, तर याचं कारण आहे शरीरातील काही मिनरल्सची डिफिशियन्सी होणं. मिनरल्स आणि व्हिटॅमिन्सच्या कमतरतेमुळे हे अखाद्य वस्तू खात असतात. तर ह्या मिनरल आणि व्हिटॅमिन्सची डिफिशियन्सी का होते, तर त्यांच्या पोटातील जंताचं प्रमाण जर वाढलं तर त्यामुळे मिनरल्स आणि व्हिटॅमिन्सची कमतरता होते. तर सर्वप्रथम हा आजार तर हा या पायका नावाने ओळखला जातो, हा मिनरल्स आणि व्हिटॅमिन्सच्या कमतरतेवरून होतो. पण ही मिनरल्सची आणि व्हिटॅमिन्सची कमतरता ही जंतामुळे होते. तर सर्वप्रथम आपण आपल्या जनावरांना याची आता आपण कारणे बघितली, कोणत्या कारणाने होतं, याचा दुष्परिणाम काय होतो ते आपण अगोदर अगोदर बघू आणि नंतर यावर काय उपाय करता येईल ते बघू. तर या वस्तू खाल्ल्यामुळे काय होतं, तर शरीरातले इंटरनल ऑर्गन असतात ते खराब होतात, पॅनक्रियाज खराब होतात. त्यासोबतच सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे जनावराचं लिव्हर सुद्धा या गोष्टीमुळे खराब होतं आणि त्यामुळे जनावर चारा खात नाही, व्यवस्थित रवंथ करत नाही, त्यामुळे ते अंगावर खराब होत चालतं. काही ज काही गाई काही म्हशीमध्ये त्या हिटवर येतात पण त्या गाभण राहत नाही. असे बऱ्याचशा दुष्परिणामाला आपल्याला सामोरे जावं लागतं. दूध उत्पादनामध्ये घट होते. काही जनावरे जागेवर बसून जा बसून जातात, ते उठतच नाही, म्हणजे त्यांचा त्यांचा जो त्याचा दुष्परिणाम खूप असल्यामुळे आपल्याला आर्थिक नुकसानाला सामोरे जावं लागतं. तर यावर काय उपाय करता येईल, तर सर्वप्रथम ही गोष्ट जी आहे, हे ज्याचं जे कारण आहे ते म्हणजे जंत. तर आपण सर्वात पहिले सर्वात अगोदर जंताचं निर्मूलन केलं पाहिजे. त्यासाठी कोणत्याही कंपनीचं जंताचं औषध आपल्या जनावरांना दिलं पाहिजे. निलजान असेल, अल्बोमार असेल, असं बऱ्याचशा कंपनीचे अल्बेंडाझॉलचे किंवा मग फेनबेंडाझॉलचे औषधं आपण आपल्या जनावरांना देऊ शकतो.
त्यासोबतच हे झालं प्रथम त्याचा उपचार. त्यानंतर त्यांचं लिव्हर खराब होतं, त्यासाठी काय करायचं तर आपण लिव्हर टॉनिक हे जनावरांना जवळपास दररोज शंभर एम एल असं हे वीस दिवस आपण दिलं पाहिजे. त्यासोबतच चांगल्या चिन चांगल्या कंपनीचं mineral mixture, chelated mineral mixture हे दोन ते तीन किलो खाऊ घातलं पाहिजे. दररोज शंभर ग्रॅम याप्रमाणे एक महिना मिनरल मिक्सचर सुद्धा जनावरांना दिलं पाहिजे. एवढं करूनही जर जनावर आपले हे वस्तू अखाद्य वस्तू खात असेल, बरेच जनावर या एवढ्या उपचारानेच अखाद्य वस्तू खाणं बंद करतात, परंतु काही जनावरे एवढा उपचार करून सुद्धा ते खात असतात. तर त्या त्यासाठी काय करायचं तर त्यांना आपल्याला आयरन टॉनिक देणं फार गरजेचं असतं. तर आयरन टॉनिकसाठी आपण शार्कोफेरॉल हे औषध दररोज पन्नास ग्रॅम, म्हणजे ते जेलमध्ये असतं, मधासारखं असतं, त्यामुळे ते ग्रॅममध्येच मोजलं जातं. तुम्ही म्हणसाल लिक्विड आहे मग एम एल का नाही, तर ते जेल असल्यामुळे त्याला आपण ग्रॅम म्हणणार. पन्नास ग्रॅम डेली हे आपण वीस दिवस हे शार्कोफेरॉल दिलं पाहिजे. या जर या औषधाने नक्कीच आपल्याला जनावरांचं अखाद्य वस्तू खाणे बंद होईल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि पशुधन या यूट्यूब परिवाराला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करा, तसेच कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.